नमस्कार, मी Abhishek Rajesh Jadhav, A R J sir या नावाने मला ओळखलं जातं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचा हेतू हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि तो आपण लक्षात घेतला पाहिजे प्रत्येकाने, कारण की आता सगळीकडे पुन्हा निवडणुका वगैरे लागलेल्या आहेत. आता ठीक आहे, निवडणुकांचेही स्तर वेगळ्या प्रकारचे आहेत, प्रत्येकाचे जे मिळालेले कार्यक्षेत्र म्हणा किंवा प्रत्येकाला असणारं असणारी राजकीय ताकद ही प्रत्येकाची वेगळी वेगळी असते म्हणा.
पाण्याचं स्तर आहे
जसं की एक उदाहरण घ्यायचं तर नगरसेवक असेल तर नगरसेवक आपल्या वार्डापुरतं मर्यादित असतो, किंवा त्यानंतर नगराध्यक्ष असेल तो एका म्युन्सिपालिटीच्या हद्दीमध्ये जेवढं तो कार्य करू शकतो तेवढ्या प्रमाणामध्ये तो कार्य करू शकतो.
आजूबाजूला परिसर सरांसोबत सर आमच्याकडे येतात फोर व्हीलर. तू पण शंभर रुपये दोनशे रुपये त्यांच्याकडनं घे. तुझे फॅन होते का?
ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, सदस्य असतील, हे गावापुरतं मर्यादित असतात.
हा, मी स्कोर होते. त्यांना मी बघितले कुठेतरी दहावीला आहे, दहावी बारावीला आहे.
तसंच आता ही निवडणूक जी आहे ही खासदारकीची निवडणूक आहे आणि या खासदारकीच्या निवडणुकीत मात्र बरेचसे तालुके हे एकत्रित येतात या एका मतदारसंघामध्ये, एका लोकसभा मतदारसंघामध्ये.
दहावीला आहे.
आणि मग नंतर विधानसभा पण निवडणुका आहेतच एक काही महिन्यांनंतर लगेचच. आता सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ज्या शहरात मी राहतोय गेली अनेक वर्ष, या शहरामध्ये इतकं चांगलं आहे, या शहरामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत, परंतु एका गोष्टीची फार मात्र कमतरता जाणवते आणि ती गोष्ट असणं अत्यंत आवश्यक आहे. आज नाही तर उद्या मला वाटतं ती वेळ आलेली आहे की त्या गोष्टीची आवश्यकता आहे. जर हे झालं नाही तर मला नाही वाटत की इथून पुढे कोणीही या शहराला सुधरवू शकेल. ही एकमेव संधी आहे, प्र संधी आहे प्रत्येक जनतेच्या हातामध्ये. एक जनसेवक म्हणून कोणीतरी काम करणारा नेता हा आपल्या इकडे असला पाहिजे. एक राजकीय शक्तीची कमतरता आपल्या इकडे आहे. ही राजकीय शक्ती जर इकडे तयार झाली, एक चांगलं नेतृत्व, धडाडीचं नेतृत्व आपल्या इथं तयार झालं आणि सगळी कामं व्यवस्थित झाली.
व्हिडिओ चालूच नव्हता केला, काय करतात?
मला एक सांगा, कुठल्याही तुम्ही बाकीच्या शहरांमध्ये गेल्यानंतर तिकडे आपल्याला शहर, एक शहर म्हटल्यावरती डोक्यामध्ये काय कल्पना येते आपल्या आपल्या मनात असा विचार येतो ना की शहर म्हटलं की स्वच्छ असेल, सुंदर असेल, बागबगीचे असतील, त्यानंतर रस्ते हे अतिशय चांगल्या पद्धतीचे असतील, एकदम स्वच्छता असेल, सगळीकडे म्हणजे राहणीमान एकदम उच्च त तऱ्हेचं असेल सर्वांचं, सगळेजण आनंदाने राहत असतील, व्यवस्थित राहत असतील, मनोरंजनाचीही ठिकाणी संसाधने त्या ठिकाणी असतील, शैक्षणिक उच्च शैक्षणिक जे काही गोष्टी आहेत, महाविद्यालय म्हणा किंवा इतर काही संशोधनाची ठिकाणं असतील, त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता या शहरांमध्ये असतील असा आपला एक साधारणपणे विचार असतो. पण आपल्या इकडे आणि कुठेही बघा, कुठल्याही तुम्ही गावाला जा, कुठल्याही शहराला जा, नवीन नवीन ठिकाणी जरी गेलो तरी आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर पहिले तर रस्तेच पाहतो ना, रस्ते पाहतो, अवतीभोवतीचा परिसर पाहतो. बरं, रस्त्यावरूनच त्या शहराची ओळख होती. रस्ते सुंदर असतील तर वा, किती सुंदर शहर आहे, किती सुंदर गाव आहे. त्यानंतर स्वच्छता ही पाहिली जाते.
छोटे छोटे क्लिप
या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असूनही या दोन्ही गोष्टींकडं दुर्लक्ष का केलं जातं आहे, दुर्लक्ष का होतं आहे? ज्या काही तुमच्या समस्या असतील, तुम्ही आधी आता गेली अनेक वर्ष सत्तेत आहात, कोणी असेल एक्स वाय झेड व्यक्ती, मग तुम्ही केलं काय?
कामाच्या छोटे छोटे क्लिप.
मग तुमच्यात ती क्षमता नसेल, मला वाटतं जनतेने एक वेगळा व्यक्ती समोर उभा करून त्या व्यक्तीला संधी देऊन आणि त्याच्या माध्यमातून हे झालं पाहिजे. कारण की एकतर विकास किंवा विकास कामं आजकाल हे शब्द फार वापरले जातात, ही कामं का होत नाही आहेत, स्वच्छता का होत नाही आहेत, रस्त्यावरचे खड्डे रखडलेली कामं ही का वेळेवर होत नाहीत, इलेक्शन आल्यानंतर निवडणुका आल्यानंतरच का केली जातात, का वेगळेपण का येत नाही आहे, शहराची जशी ओळख व्हाय व्हायला पाहिजे तशी होत का नाही.
पुण्याचा सर आहे तो कमी कॉल भयानक. आजूबाजूला
तर दौंड शहराचं बोलायला गेलं तर आपल्या इकडे कुरकुंभ एम I D C आहे, तिकडचे बरेचसे लोक म्हणजे तिथे काम करणारे बरेचसे लोक आपल्याकडे आहेत.
सर आमच्याकडे येतो पेपर घ्यायला. तू पण मग शंभर रुपये दोनशे रुपये त्यांच्याकडनं घे.
रेल्वे रेल्वे जंक्शन असल्यामुळे रेल्वेचेही कर्मचारी संपूर्ण भारतभरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून इथं आलेले आहेत, स्थायिक झालेले आहेत, काही काही कामानिमित्त थांबतात.
तुझे फॅन होते का? हा, मी स्कोर होते. त्यांना ओळखलं नाही कुठेतरी दहावीला आहे, दहावी बारावीला आहे. दहावीला आहे.
एस आर पी एफचे दोन कॅम्प आहेत, ग्रुप नंबर पाच, ग्रुप नंबर सात. या सगळ्या गोष्टी ह्या आपले प्लस पॉईंट आहेत, परत त्यातही पुण्याच्या आपण जवळ आहोत, पुण्याच्या नजदीक असूनसुद्धा की अगदी दीड दोन तासाच्या अंतरावरती आपण असूनसुद्धा का बरं या ठिकाणी कुठलाही कुठलाही विकास होत नाही? की याच्या मागे कोणी आहे की मुद्दामून विकास करत नाही आहे, की मुद्दामून त्याचं काहीतरी राहिले, अडचणी आहेत आणि तो काहीतरी मुद्दामून असं करत आहे? कोण आहे आणि असेल तर असं का करत आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळताच क्षणी त्याच्यावर कुठेतरी एक समाधानकारक उत्तर मिळालं पाहिजे, त्याच्यावर काहीतरी ज्याला आपण सोल्युशन म्हणतो ते सोल्युशन मिळालं पाहिजे.
जनावर वगैरे पण दिसले पाहिजे. म्हणजे कुठं चाललंय
ही कचऱ्याचे जे फोटो व्हिडिओ मी इथं तुम्हाला दाखवतोय या व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये त्या ते पहा, तुम्हाला वाटत नाही का की आपण कुठे राहतोय, की कुठे राहून आपण, आपल्याला असं वाटत नाही का की आपण छान स्वच्छ राहावं, आपण जिथं राहतोय त्या ठिकाणी सगळी स्वच्छता असावी अवतीभोवती, आपण ज्या ठिकाणी राहतोय तिथं रस्त्यामध्ये खड्डे वगैरे गैरसोय नाही होत झाली पाहिजे.
व्हिडिओ चालू ठेवला नाही का?
कचऱ्यांमुळं आजार पण वाढतंय, दवाखाने फुल भरून चाललेले आहेत, रस्त्याच्यामुळं पण ॲक्सिडेंट होत आहेत, पुन्हा दवाखान्यांमध्ये जावं लागतंय. मग हेच आपण करत बसलोय. साधे त्यांना ह्या दोन गोष्टीसुद्धा करता नाही आलेल्या, मग ह्या नेत्यांना निवडून देऊन तरी उपयोग काय? यांच्याकडे जर राजकीय शक्ती नाही, इकडे मोठमोठ्या कंपन्या आलेल्या नाहीत, इकडे चांगल्या सुखसुविधा ज्या जनतेला अपेक्षित आहे, सामान्य जनतेला माझ्यासारख्या, त्याही तुम्ही पुरवू शकलेला नाही आहेत.
सर आंघोळ आहे. आता तिथं काय
इकडून लोक, स्थानिक लोक दौंडला जा दौंडवरून Baramati ला जात आहेत, पुण्याला स्थायिक होत आहेत. का का इकडं असं काहीतरी केलं जात नाही, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलं जात नाही की लोक दुसरीकडे न जाता बाहेरची लोकं दौंडला येतील?
सर आंघोळ आहे.
हे प्रश्न आहेत माझे एक सामान्य जनता म्हणून, एक सामान्य नागरिक म्हणून. आणि म्हणून या प्रश्नांवरती उत्तर मिळालं पाहिजे. या प्रश्नांचं उत्तर मिळताच मग आपलं कुठंतरी या शहराचा विकास होऊ शकतो असं मला वाटतं.
व्हिडिओ चालू ठेवा त्याकडे
आणि म्हणून प्रत्येकाने आवाज उठवावा स्वच्छतेच्या बाबतीत, रस्त्याच्या खड्ड्यांच्या बाबतीत. एक तर असा एक नेता निवडून द्यावा की ज्याच्यामध्ये राजकीय इच्छाशक्ती आहे, जो तरुणांनाही रोजगार निर्मितीसाठी काहीतरी प्रयत्न करेल. उगाच काहीतरी आपलं कुठला तरी कार्यक्रम भरवायचा, निवडणूक तोंडावर आली की हा कार्यक्रम, ही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी, मग हे असं काहीतरी वेगवेगळं.
सर चेकिंग लावू का?
आता मला जास्त बोलता येणार नाही, पण तुम्हाला माहिती आहे, समजतंय की मला काय म्हणायचं आहे. या गोष्टी फक्त निवडणूक आल्यावरती दाखवायच्या आणि वर्षभर तरुणांना उगाच काय कामं करतात आपल्या इकडची तरुण. आपली तरुण पिढी सिपलामध्ये कुठलं तरी किरकोळ काम करते, नाही तर कुठला तरी छोटा मोठा व्यवसाय करत बसतात, नाही तर कुठले तरी गैर अवैध धंदे हे तर चालूच आहेत.
म्हणतील सरांसोबत ये सर आमच्याकडे येतात तू पण मग शंभर रुपये दोनशे रुपये त्यांच्याकडनं घे.
मला एक गोष्ट कळत नाही की अशा प्रकारे तरुणांची फसवणूक करताना वृद्ध माणसांची फसवणूक, कारण की रस्ते खराब असतील तर त्या वृद्धांना त्रास होतो.
तुझे काय मत आहे का? हा, मी बोर होते. त्यांना मी बघितले कुठेतरी दहावीला आहे, नववी बारावीला आहे. दहावीला आहे.
त्यानंतर कचरा, कचरा समस्येमुळे पण दवाखान्यांच्या शेजारीच तुमचे इतके कचरा कचऱ्याचा ढीग लागलेला असतो. दवाखान्याचा बायो वेस्ट, बायोमेडिकल वेस्ट हाही तिथं जनरेट होतोय. करतात काय तुम्ही? त्यानंतर काही सामाजिक संस्था आहेत, नावं घेणार नाही मी, काही सामाजिक संस्था आहेत नुसतं फोटोशूटपुरतं काय कामं करतात, काही त्याचा रिझल्ट नाही, त्याचा परत फॉलोअप घेत नाहीत. आणि मोठी मोठी लोकं, म्हणजे हे जे लोकं एकत्र येत आहेत ना, हे नक्की काय आहे? असं आपल्या शहरामध्ये शहर म्हणण्यासारखं इथं काय आहे, काय राहिलं आहे का की याला आपण म्हणू शकतो की हे शहर आहे म्हणून? मला असं वाटतंय. आणि पुन्हा मी आता हे शेवटचं मी एक सांगतो की मी माझ्या पाठीमागं कुठलाही पक्ष नाही, मी कुठल्या पक्षाच्या बाजूने बोलत नाही आहे, नाही मला आत्ता कुठल्याही तिकिटावर उभं राहायचं आहे किंवा कुठेही मी फॉर्म भरणार आहे असं काहीही नाही आहे. मी केवळ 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 एक सामान्य नागरिक म्हणूनच या ठिकाणी माझं मत मांडत आहे आणि आपल्या सर्वांनाही या माध्यमातून जागरूक करत आहे. इथून पुढे काही काळानंतर जर काही सुधारणा नसली तर नक्कीच मला असं वाटतं की मला स्वतःला यामध्ये निर्णय घ्यावा लागेल आणि मला स्वतःला एक नेतृत्व उभं करावं लागेल.
व्हिडिओ चालू ठेवा.
कारण मी या ठिकाणी राहतो. आता साधीशी गोष्ट आहे, जर मी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचे शैक्षणिक उपक्रम म्हणा, शैक्षणिक कोर्स या ठिकाणी चालू करण्याचा प्रयत्न करतोय, माझे असे भविष्यातले विचार आहेत की बाहेरून विद्यार्थी इकडं आले पाहिजेत शिकण्यासाठी, मग भले ते दुसऱ्या परराज्यातले असो किंवा दुसऱ्या राष्ट्र देशातलेही असो, म्हणजे एवढे मोठे मोठे विजन आहेत माझ्याकडं. मग ते विजन असतील माझे आणि आपल्याकडे साधे हे सुखसुविधा पण आपण व्यवस्थित देणार नसाल तर मग मला काहीतरी ॲक्शन घ्यावीच लागणार ना.
करण्यासारखं खूप आहे. मी मगाशीच सांगितलं, जर दोन S R P camp, railway junction पुण्याच्या नजदीक, सिद्धटेकचे बरेचसे स्थान आपल्याजवळ आहेत, मग एवढं सगळं आपण मध्यवर्ती भागात येत असून आपल्याकडे ह्या सुविधा तुम्ही दे देऊ शकत नसाल आणि राजकीय शक इच्छाशक्तीची कमतरता असेल तर मला वाटतं काहीतरी आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. या निवडणुकीत तुम्ही चांगलं उत्तर देऊन टाका, जनतेची ताकद दाखवा आणि जे कोणी शासनातले लोक ऐकत असतील किंवा आहेत ते नेते ऐकत असतील किंवा ज्यांना इच्छा आहे की पुन्हा नेतृत्वाची संधी मिळावी तर त्यांनी या समस्येवरती तोडगा काढावा, अन्यथा यामध्ये तुमचेच तुमचंच नुकसान होईल. कारण तुम्ही राजकारणात येताय तर विकास कामं ही दिसली पाहिजे जनतेला, असं मला वाटतं. धन्यवाद. यावर नक्कीच विचार करा. मी दाखवलेले व्हिडिओ आणि अवतीभोवती दिसतातच, व्हिडिओ बघायची गरज नाही तुम्हाला, दररोज दिसत आहेत कचरा, दररोज खड्ड्यातून जावं लागतंय. यावरती तुम्ही सर्वांनी मिळून विचार केला पाहिजे. धन्यवाद.